हजार एकोणीस नंतर मित्रांनो आत्ता दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी टी सीसाठी काय झालेलं आहे मित्रांनो, संधी उपलब्ध झालेली आहे आणि पगार चांगला आहे. अर्ज कोण कोण करू शकतो संपूर्ण माहिती तुमच्यासमोर आहे मित्रांनो. महिलांसाठी रेल्वेने विशेष संधी काय काय दिलेल्या आहेत सगळं ए टू झेड माहिती पाहणार आहोत. फक्त कसं आहे, सूर्यासारखं जर आपल्याला तेज पाहिजे असेल तर सूर्यासारखं तळपावं लागतं. मग नेमकं टी सी बनायचं असेल तर त्यासाठी पात्रता काय लागते, कोण कोण फॉर्म भरू लागता भरू शकतात, सोबतच या ठिकाणी फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी एक्झॅक्ट करायला काय पाहिजे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. स्टेप बाय स्टेप बघूया की नेमकं टी सी बनायचं म्हटल्यावर कोणकोणत्या प्रोसेसमधून आपल्याला जावं लागतं. तर लक्षात घ्या, सर्वप्रथम आपल्याला ही जी जाहिरात आहे ती N T P C graduate आणि अंडर ग्रॅज्युएट यामध्ये ह्या पोस्ट असतात. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला काय करायचं असतं मित्रांनो, तर या ठिकाणी ऑनलाईन सर्वप्रथम फॉर्म भरायचा असतो. फॉर्म भरल्यानंतर त्यांची एक्झाम असते, ती एक्झाम द्यायची असते आणि एक्झाम दिल्यानंतर मग त्यांची काय मित्रांनो फायनल आपली एक ठिकाणी निवड होत असते. एक्झाममध्ये पण कोणकोणते या ठिकाणी टप्पे आहेत काय आहेत ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मग तुम्हाला प्रश्न पडेल की सर एक्झाम मराठीमधून होते का? हो मित्रांनो, अस्सल मराठीमधून तुम्ही एक्झाम देऊ शकता. अगोदरच्या काळामध्ये फक्त हिंदी आणि इंग्लिशमधूनच ही एक्झाम देऊ शकत होतो, परंतु आता आपण ही परीक्षा आपल्या मातृभाषेतून मराठीमधून देऊ शकतो. मग तुम्हाला प्रश्न पडेल की सर ही खूप अवघड परीक्षा असते का? तर मित्रांनो पर्यंत पोहोचण्याची प्रोसेस मी तुमच्यासाठी अगदी सोपी करून ठेवलेली आहे. जसं की या ठिकाणी संपूर्ण जो पण अभ्यासक्रम आहे मित्रांनो, तर मागील दहा वर्षाचा रिसर्च करून जे जे काही टॉपिकवरती मित्रांनो या ठिकाणी रेल्वेने प्रश्न विचारलेले आहेत ते सगळे टॉपिक मी तुमच्यासाठी नोटच्या स्वरूपामध्ये घेऊन आलेलो आहे. याचे तुम्हाला लाईव्ह क्लासेस दिलेले आहेत, याचे तुम्हाला रेकॉर्डेड क्लासेस आहेत मित्रांनो, याचे तुम्हाला टेस्ट तुम्हाला दिले जातात, म्हणजे live class, recorded class, test, notes आणि एक वर्ष व्हॅलिडिटीसह. तुम्ही म्हणाल मग सर याच्या हजार रुपये फी तुम्ही घेचाल? बिलकुल नाही. प्रत्येकाला मित्रांनो, प्रत्येकाला ज्याला पण इच्छा आहे त्याला वाटेल तो मित्रांनो अफोर्ड करू शकतो. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये हे सगळं इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता ह्याचे प्रत्येक या ठिकाणी घटकासह तुम्हाला काय केलेलं आहे, फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला हे सर्व मित्रांनो उपलब्ध केलेलं आहे. म्हणजे एवढा प्रवास सोपा केलेला आहे. कुठं पुस-, तुम्हाला पुस्तक घ्यायची गरज पडणार नाही मित्रांनो, कारण नोट्स पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं आहे. कुठेही महागडे क्लासेस लावायची गरज नाही, कारण एकदम टू the point quality सगळं या ठिकाणी लेक्चर, डेली लाईव्ह क्लासेस तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत मित्रांनो. सोबतच लाईव्ह नाही पाहू शकला, रेकॉर्डेड क्लासेस तुम्ही तुमच्या वेळेनुसार सुद्धा पाहू शकता. एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे, त्यामुळे हे सगळं तुम्हाला फक्त सध्या किती मिळ-, मध्ये मिळत आहे, दोनशे नव्याण्णवमध्ये हे सगळं आपण उपलब्ध केलेलं आहे. लवकरच ही एकोणीसशे नव्याण्णव आपण करणार आहोत, परंतु त्याच्या अगोदर केवळ दोनशे नव्याण्णवमध्ये आपण घेऊ शकता. तर जे पण विद्यार्थी रेल्वे भरतीसाठी इच्छुक असतील त्यांना वाटतं की एकदम सुकर, फक्त ताट तुम्हाला करून दिलंय, फक्त आता काय करायचं, जेवणाचं काम करायचं, तेवढी तर मेहनत तुम्हाला घ्यावीच लागेल मित्रांनो. कारण मागाशीच मी तुम्हाला सांगितलं, सूर्यासारखं जर मित्रांनो या ठिकाणी तेज पाहिजे असेल तर त्यासारखं आपल्याला तळपावं लागणार. मग मी हे जे काय तुम्हाला सगळे पाचशे तेवीस घटक दिलेले आहेत त्याचा फक्त काय करायचं, सोप्या भाषेत दिलेला आहे, त्याचा फक्त आता आपण अभ्यास करायचा आहे. ओके, बाकी परीक्षा काय सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. मग काय करायचं, ज्या विद्यार्थ्यांना पण या ठिकाणी जॉईन करायचं, फक्त दोनशे नव्याण्णव मित्रांनो बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या क्लासमध्ये ॲड करून घेऊन हे सगळं कंटेंट तुम्हाला फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये दिलं जाणार आहे एक वर्षाच्या व्हॅलिडिटीसह.
आता ज्याचा अभ्यासक्रम तर मी तुम्हाला सांगितला, ओके, जे की मी पाचशे तेवीस घटक काढलेले आहेत, तर त्याचा ऑफिशियल अभ्यासक्रम पण या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो. शंभर प्रश्नाची परीक्षा असते, नव्वद मिनिट वेळ असतो. यामध्ये जनरल अवेअरनेस, मॅथ आणि या ठिकाणी जनरल इंटेलिजन्स म्हणजे या ठिकाणी रिजनिंग, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि जनरल अवेअरनेस यामध्ये सगळंच या ठिकाणी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र हे सगळे विषय यामध्ये आले. ओके, मॅथ, रिजनिंग हे शंभर प्रश्न असतात. आणि दुसरी एक अजून या ठिकाणी एक्झाम असते, त्याला पण हेच घटक असतात, फक्त या ठिकाणी काय प्रश्नांची संख्या थोडीशी मित्रांनो या ठिकाणी जास्त असते, म्हणजे एकशे वीस प्रश्न असतात. तर ह्या दोन एक्झाम असतात, याला पार कराव्या लागतात आणि त्यासाठी हे पाचशे तेवीस घटक मित्रांनो आपल्यासाठी कामी येणार आहेत. अस्सल मराठीतून तुम्ही परीक्षा देऊ शकता. त्यासाठी पात्रता काय काय लागते, वय किती पाहिजे आहे, शिक्षण किती पाहिजे आहे, आपल्याला तर माहिती बारावी पासावरून आपण ही भरती भरू शकता मित्रांनो, यासाठी अर्ज करू शकता. मग या ठिकाणी आता बघा बाकीच्या अजून काय काय पात्रता आहे, तर एकतर म्हणजे भारताचा तुम्ही नागरिक पाहिजे आहे, हे तर आहातच. आता वय ज्यांचं बसत नसेल, ओके, तर त्यांच्यासाठी दुसरी अजून एक मित्रांनो railway group डीची आहे, ज्याला की याच्यापेक्षा वय जास्त असेल तरी पण चालतंय आणि या ठिकाणी एन टी पी सी ग्रॅज्युएटवरून आहे. ओके, तेच ते दोन जर पोस्ट तुमचं वय जर समजा आता मी सांगतोय त्याच्यापेक्षा जास्त असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तो एक व्हिडिओ दिलेला आहे, तर तो तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे, जर वय जास्त असेल तर तिथं तुम्हाला संधी भेटेल. मग आता बघा या ठिकाणी एज काय दिलेलं आहे मित्रांनो, तर आपण जसं की ही माहिती तुम्हाला दोन हजार एकोणीसच्या जाहिरातीवरून देतोय. मग या एकोणीसच्या का आताच्या का नाही, तर आता वर्षीची जी जाहिरात आहे मित्रांनो, तर ए एल पी टेक्निशियनच्या ऑलरेडी येऊन गेलेल्या आहे, जवळपास तीस हजार जागा ऑलरेडी भरून झालेल्या आहेत. ओके, आर पी एफच्या पण भरून झाले, चौदा मे लास्ट डेट होती, म्हणजे ह्या जागा जवळपास तीस हजार प्लस जागा भरलेल्या आहेत. आता ह्या ज्या जागा आहेत मित्रांनो, तर याच्या जागा जे आहेत ते ह्या काय करत आहे, येणाऱ्या तीन महिन्यामध्ये त्यांनी जो टाइम पिरियड दिला जुलै ते सप्टेंबर, तर यामध्ये कधीही, आता जुलै तर चालू झालेला आहे, कधीही कोणत्याही क्षणी मित्रांनो या ठिकाणी जाहिरात पडू शकते. कारण टाइम काय दिला येतं एन टी पी सी ग्रॅज्युएटसाठी, सोबतच N T P C under ग्रॅज्युएटसाठी, level वनसाठी तर काय दिलेलं आहे जुलै ते सप्टेंबर, आणि लेवल वनसाठी काय दिलं आहे ऑक्टोबर ते डिसेंबर. म्हणजे एन टी पी सीसाठी या ठिकाणी जुलै ते सप्टेंबर दिला आहे आणि लेवल वनसाठी ऑक्टोबर ते डिसेंबर. जसं की त्यांनी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो हे ॲन्युअल कॅलेंडर जे की त्यांच्या वेबसाईटवरती पण उपलब्ध आहे, तर त्यानुसार त्यांनी या जागा भरलेल्या आहेत. याचा अर्थ मित्रांनो ह्या सुद्धा जागांसाठी जाहिरात कधीही कोणत्याही क्षणी येऊ शकते. तहान लागल्यावरती आड खांदू नका, विहीर खोदू नका, तेवढा वेळ नसतो, कारण अभ्यासक्रम मोठा आहे. मी तुम्हाला जे पाचशे तेवीस घटक दिलेले आहेत, ओके, ते तुम्हाला तेवढ्या वेळेमध्ये तुम्हाला पूर्ण करायचे आहे. त्यामुळं तोपर्यंत तुमचा अभ्यास पण होईल. आतापासून अभ्यासाला सुरुवात करा. आपण बघूया वय किती लागतंय. तर जसं की दोन हजार एकोणीसच्या जाहिरातीनुसार अठरा ते तीस वर्ष दिलेलं आहे, परंतु आपल्याला माहिती आहे मित्रांनो जे आपण आतापर्यंत ज्या भरत्या येऊन गेलेल्या आहेत एल पी टेक्निशियन सोबतच आर पी एफची सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत, तर प्रत्येकाला काय झालेलं आहे कोरोना काळामुळं दिलेल्या वयापेक्षा तीन वर्ष काय झालेले आहेत वाढवून दिलेले आहेत. कारण कोलो कोरोना कालखंडामध्ये मित्रांनो त्या तीन वर्षात भरत्या नसल्यामुळं गव्हर्नमेंटने काय केलं विद्यार्थ्यांसाठी तीन वर्ष वाढवून दिले, त्यामुळे इथं पण तुम्हाला तीन वर्ष वाढवून देण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे तुम्हाला अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी जर आपण बघितलं तर किती मित्रांनो तर अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. आणि जे पण या ठिकाणी मग ओबीसी आहेत तर अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत तुम्ही देऊ शकता. एस सी एस टी आहेत ते या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्यांच्यासाठी अजून या ठिकाणी काय मित्रांनो दोन वर्ष म्हणजे अडोतीस वर्षापर्यंत देऊ शकता. हे बारावीवाल्यांसाठी आहे, ज्यांचं बारावी झालेलं आहे त्यांच्यासाठी. आणि ज्यांचं मित्रांनो या ठिकाणी जसं की मी तुम्हाला सांगितलं की महिलांसाठी थोडंसं स्पेशल या ठिकाणी आरक्षण असतं, तर ते कोणासाठी आहे मित्रांनो, तर ज्या महिला अशा आहेत, ज्या विधवा आहेत, ज्यांचं डिवोर्स झालेला आहे, महिला जे पतीपासून या ठिकाणी कायद्यानुसार सेपरेट राहत आहेत, तर त्यांच्यासाठी या ठिकाणी अनरिझर्वसाठी पस्तीस दिलेला आहे वय, ओबीसी जे नॉन क्रिमिनल अंतर्गत येतात त्यांच्यासाठी अडोतीस दिलेला आहे, एस सीसाठी साठी चाळीस वय दिलेलं आहे. आणि जे ग्रॅज्युएट लेवलचे आहेत, आता ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे, ज्यामध्ये स्टेशन मास्तर वगैरे पद असतात, तर त्यासाठी अजून या ठिकाणी तुम्हाला जास्त वय असतं, म्हणजे असतानाच अठरा ते तेहतीस आहे, पण कोरोना काळामुळे अजून तीन वर्ष वाढ, म्हणजे अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी वय भेटणार आहे. सोबतच ओबीसीसाठी मित्रांनो एकोणचाळीस वर्षापर्यंत असू शकतं आणि एस सी एस टीसाठी जर बघितलं तर एक्केचाळीस वर्षापर्यंत जर कोरोना काळाचा या ठिकाणी वाढवून भेटलं तर या ठिकाणी आपण बघू शकता. म्हणजे वयाचा तर प्रश्न या ठिकाणी भेटला. रेल्वेची सगळ्यात चांगली बाब म्हणजे काय मित्रांनो, याला परीक्षा फीचं ताण यायची गरजच नसते. कारण बघा घेतानाच तुमची जी ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी आहे मित्रांनो पाचशे रुपये घेतली जाते, परंतु चारशे रुपये तुमचे रिफंड केले जातात मित्रांनो या ठिकाणी. जर तुम्ही फक्त परीक्षेला जाऊन जरी बसला तरी पण तुमचे काय होतात मित्रांनो, चारशे रुपये तुमचे रिफंड केले जातात तुमच्या तुमच्या बँक खात्यामध्ये. म्हणजे ओपनसाठी जर बघितलं या ठिकाणी तर काय मित्रांनो, ओपन ओबीसीवाल्यांसाठी फक्त शंभर रुपयेच फी आहे. ओके, आणि बाकी सगळ्या महिला असतील, okay, P W D candidate, transgender असेल, एस सी एस टी असेल, सगळ्यांसाठी अडीचशे रुपये घेतले जातात आणि परत रिटर्न तुमचे सगळेच्या सगळे मित्रांनो या ठिकाणी अडीचशेच्या अडीचशे रिफंड केले जातात. फक्त परीक्षेला जाऊन जरी तुम्ही बसला तरीसुद्धा या ठिकाणी तुमचे सगळेच्या सगळे रिटर्न केले जातात, म्हणजे तुम्हाला शून्य रुपयेच फी पडते. आणि ओपन आणि ओबीसी पुरुष महिला पुरुष उमेदवारांसाठी शंभर रुपये पडते आहे, महिलांना तर शून्य रुपये पडते आहे, एस सी एस टीला पण शून्य रुपये पडत आहे, दिव्यांगांना पण शून्य रुपये फी पडते आहे. अशा पद्धतीने ट्रान्सजेंडर असेल, एक सर्व्हिसमॅन शून्य रुपये तुम्हाला फी पडते आहे, कारण सगळेच्या सगळे तुमच्या बँक खात्यामध्ये रिटर्न केले जातात. त्यामुळे पैसे या ठिकाणी एक्झाम फीचा ताण घ्यायची काहीच तुम्हाला आवश्यकता नाही. आणि आता मला बरेच विद्यार्थी विचारतात, सर एल पीला मी फॉर्म भरू शकतो का, टेक्निशियनला, आर पी एफला? तर आता ते घेऊन गेले मित्रांनो, ऑलरेडी ज्यांनी भरायचे त्यांनी फॉर्म भरून गेलेले आहेत. तुम्ही त्यावेळेस मी सांगितलं त्यावेळेस मी ऐकलं नाही, आर पी एफचा फॉर्म भरा, दहावीवरून होता मित्रांनो हा, ओके, तर तो भरला नाही, तो तर येऊन गेले. आता चौदा मे त्याची लास्ट डेट होती, संपली डेट. आता आता जे झालं ते झालं, आता त्यांच्या एक्झाम होतील, परंतु आता तुमच्यासाठी या ठिकाणी लाखो वॅकन्सी मित्रांनो या ठिकाणी इंतजार करत आहेत. कारण गेल्या वर्षी पाठीमागं म्हणजे दोन हजार एकोणीसला ह्या भरतीसाठी लेवल वनसाठी ग्रुप डीसाठी, ओके, जे की दहावीवरून ही भरती होती, तर त्याला एक लाख तीन हजार एवढे या ठिकाणी फॉर्म आलेले होते. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचे. किती मित्रांनो, तर एक लाख तीन हजार एवढे फॉर्म फक्त एका या ठिकाणी लेवल वनसाठी ग्रुप डीसाठी आलेले होते आणि यासाठी पस्तीस हजार जागा आलेल्या होत्या. त्यामुळं याच्यात जागा मोठ्या असतात, मोठ्या प्रमाणामध्ये भरती होत असते, त्यामुळे तयारी स्वतः तगडी ठेवा, कारण ही मोठी संधी आहे. परमनंट सरकारी नोकरी रेल्वेमध्ये भत्तेच भत्ते असतात मित्रांनो, पगाराच्या व्यतिरिक्त पण भरपूर सारे अलाउन्सेस असतात, त्यामुळे त्याचा तुम्ही लाभ घ्या. आणि हे जे काय रेल्वेने अगोदरच कधी नाही ती यावर्षी मित्रांनो दोन हजार चोवीसमध्ये कोणकोणत्या भरत्या होणार त्या अगोदरच या ठिकाणी टाईमटेबल जाहीर केले, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तुम्हाला वाटतं की मला अजून या व्हिडिओ व्यतिरिक्त काहीतरी माहिती विचारायची तर बिंदास या नंबरला तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअपसुद्धा करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. ओके, तर दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल तर या ठिकाणी संधी संधी रेल्वेमध्ये हे अधिकृत कॅलेंडर आहे. कोणत्याही रेल्वेच्या वेबसाईटवरती गेलं तरी तुम्हाला हे कॅलेंडर या ठिकाणी दिसून येणार आहे. हे काय आपण मनाने कोणतीही गोष्ट या ठिकाणी सांगत नाही. तर आता आपल्याला इंतजार करायचा आहे की आता कधी कोणत्या क्षणी जाहिरात धडकू शकते. जाहिरात आल्यानंतर फॉर्म भरायची धांदल, बाकी डॉक्युमेंट गोळा करायची धांदल, हे सगळं होत असतं. त्यामुळे आत्तापासून तयारीला सुरुवात करा, जेणेकरून यश मिळवणं खूप खूप सोपं होऊन जाईल. आणि अभ्यासक्रम तर हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे, कोणतंही एक्स्ट्रा तुम्हाला काही करायची यामध्ये गरज पडणार नाही. एवढं सगळं पाचशे तेवीस घटक तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहेत. ठीक आहे, तर त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. अधिक माहितीसाठी जर तुम्हाला इकडे जॉईन व्हायचं असेल तर फक्त मित्रांनो सध्या ऑफरमध्ये दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये हे सगळे उपलब्ध केलं जात आहे. तर जे विद्यार्थ्यांना जॉईन व्हायचं आहे फक्त काय करायचं आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला काय करायचं व्हॉट्सअपवरती पाठवायचे. तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे आणि सगळं कंटेंट तुम्हाला भेटत राहील, तेही एक वर्ष व्हॅलिडिटीसह. लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. महाराष्ट्रामध्ये एवढं क्वालिटी एज्युकेशन एवढ्या कमी फीमध्ये मित्रांनो आपण एवढ्यासाठी करतो की कुणालाही असं वाटू नये की मी केवळ पैसे नाहीत म्हणून जॉईन करू शकत नाही, असं वाटू नये म्हणून एवढी नाममात्र फी ठेवलेली आहे. तर या संधीचा नक्की नक्की फी वाढण्याच्या अगोदर विचार करा आणि नक्की जॉईन व्हा. अधिक माहितीसाठी मला व्हॉट्सअपवर दिलेल्या या नंबरला कॉल करू शकता आणि आपल्या जिवलग मित्र मंडळी नातेवाईक यांच्यापर्यंतसुद्धा पोहोचवा, जेणेकरून तुम्हालाही वाटतं की त्यांना जॉब लागला पाहिजे तर त्यांच्यापर्यंत ही माहिती अवश्य अवश्य पोहोचवा. धन्यवाद.